नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी आपल्याला कलिंगडाची मिठाई कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तिरंगा बर्फी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी काजूचे तुकडे घेतले आहेत, पाऊण वाटी मी इथे मिल्क पावडर घेतली आहे, अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे फूड कलर घेतला आहे, ऑरेंज आणि ग्रीन कलर. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतले आहेत काजू. पॅनमध्ये मी एक चमचा तूप घातलं आहे. आता हे तूप मेल्ट झालं की यामध्ये मी दूध घालून घेणार आहे, अर्धा कप, अर्धी वाटी. तुपामध्ये दूध व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये मी मिल्क पावडर घालून घेते. मिल्क पावडर व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया आपण यामध्ये. गुठळ्या होऊ नाही द्यायच्या मिल्क पावडरच्या, व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या. व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतर आपण यामध्ये काजूची पावडर घालून घेऊयात, जी आपण मिक्सरमधून बारीक करून घेतली आहे. चला तर मग आपण हे आता व्यवस्थित ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी काजू पावडर घालते. गुठळ्या होऊ नाही द्यायच्या मिल्क पावडरच्या, व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या. व्यवस्थित मिक्स करून झालं की त्यानंतर आपण यामध्ये काजूची पावडर घालून घेऊयात, जी आपण मिक्सरमधून बारीक करून घेतली आहे. चला तर मग आपण हे आता व्यवस्थित ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी काजू पावडर घालते. आता मी एक वाटी हे काजू पावडर घालते वाटून घेतलेली.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण साखर घालूयात. अर्धी वाटी साखर घेतली आहे ती घालूयात आपण यामध्ये. पहिल्यांदा हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर यामध्ये मी एक वाटी साखर घातली आहे. आता आपण हे व्यवस्थित मेल्ट करून घेऊया. साखर साखर पूर्ण मेल्ट झाली आहे. आता आपण हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये आणि थंड झाले की आपण बर्फी बनवायला घेऊयात. चला तर मग आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात, थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. मिठाईचं मिश्रण मी इथे प्लेटमध्ये ग थंड करायला ठेवलं आहे. आता हे थंड झालं की आपण याची मिठाई बनवूयात. इथे मी फूड कलर घेतला आहे ऑरेंज आणि ग्रीन. आता या तीन पोर्शनपैकी दोन पोर्शनमध्ये मी एक ऑरेंज आणि एक ग्रीन कलर टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित असं मळून घेणार आहे पीठ ते, आणि एक व्हाईटच ठेवणार आहे. चला तर मग आता मी पहिल्यांदा ऑरेंज कलर घालते एका गोळ्यावरती आणि व्यवस्थित असं हे मळून घेणार आहे मी. आणि एका गोळ्यावरती ग्रीन मिश्रण मी ग्रीन कलर घालते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी. पहिल्यांदा ह्या तिन्ही मिश्रणाचे वेगवेगळे आपण गोळे तयार करून घेऊयात. तीन कलरचे इथे बॉल्स तयार झालेले आहेत. आता आपण याचे याची मिठाई बनवून घेऊयात. चला तर मग आता आपण मिठाई बनवून घेऊयात. आता आपण पहिल्यांदा व्हाईट बॉल्सचे पुरी बनवून घेऊयात. त्यामध्ये ऑरेंज बॉल्स टाकून घेऊयात. हे पहा, अशी पुरी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये हा ऑरेंज कलरचा बॉल्स टाकून घ्यायचा. आता मी ही ग्रीन कलरची पुरी बनवून घेतली आहे आणि या व्हाईट कलरमध्ये मी ऑरेंज कलरचा गोळा घालून घेतला आहे. आता या पुरीवर मी हा गोळा ठेवून हे फोल्ड करून याचा लाडू तयार करून घेणार आहे. हे पहा, हे बघा, हा लाडू माझा तयार झाला आहे एक. आता मी अशा प्रकारे सर्व गोळ्या सर्व गोळ्यांचे असे लाडू तयार करून घेते आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवून नंतर मी तुम्हाला दाखवते कसे झाले ते आपले कलिंगडची मिठाई. चला तर मग इथे माझे चार लाडू बनवून झालेले आहेत. आता हे मी फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवते. त्यानंतर मी हे तुम्हाला कट करून दाखवते आपली मिठाई कशी झाली इथे. इथे आपले लाडू सेट झाले आहेत. फ्रीजमधून मी काढून घेतले आहे प्लेट. आता आपण हे कट करून घेऊयात. मी तुम्हाला दाखवते कट करून. इथे आपली कलिंगडाची मिठाई खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही गोड गोड रेसिपींसोबत.